कन्हान शहरातील रामनगर तिवाडे लेआउट येथील रहिवासी राजेंद्र हटवार हे बाहेरगावी गेले असल्याची संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरातील आलमारीतील सोन्याची अंगठी व नथ असा एकूण अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र हटवार हे आपल्या पत्नी व दोन मुलांसह गडचिरोली येथे वडील मरण पावल्याने जेवणाच्या कार्यक्रमात नातेवाईकांकडे स्वतःच्या कारने गेले होते. तेथून घरी परतले असता त्यांना घरातील लाईट चालू दिसला, खिडकी थोडीशी उघडलेली दिसली व काही सामान वाकलेले दिसले. राजेंद्र हटवार समोरून गेले असता दरवाजाचे कुलूप तुटलेले असून आतील कडी लावलेली असल्याने मागून घरात प्रवेश करून पाहणी केली असता रूममधील पूर्ण सामान अस्तव्यस्त फेकलेले होते. अलमारीचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आल्याने पाहणी केली असता अलमारीमध्ये ठेवलेले सोन्याची अंगठी व नथ असा एकूण अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याचे दिसून आल्याने पोलिसांनी राजेंद्र हटवार यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत असून आरोपीचा शोध घेत आहे. maharashtra T V twenty four साठी रुशन बावनकर यांची रिपोर्ट, कन्हान.